इतका मोठा दहशतवादी हल्ला कसा झाला? तुला समजतंय का? धर्म विचारण्यात आला, जात नाही. सुरक्षा व्यवस्था इतकी वाईट का होती? अरे मूर्खा, धर्म विचारला त्यांनी, जात नाही. सुरक्षेतील त्रुटींसाठी नेमकं जबाबदार कोण? अरे त्या लोकांनी फक्त आपला धर्म विचारला, जात नाही. हिंदू प्रधान सरकार असल्याचा दावा करणाऱ्या सरकारच्या काळात हिंदूंवरती हे हल्ले झाले कसे? अरे त्या लोकांनी फक्त आपला धर्म विचारला, जात नाही. अरे आपल्या लोकांना मारणाऱ्यांमध्ये दोन काश्मीरी होते, पण आपल्याच लोकांना वाचवण्यात दोन काश्मीरी लोक मारले गेले. अरे तरीही तुला समजतं का, त्यांनी फक्त धर्म विचारला, जात नाही.
आतंकवादी घटनाएं करते हैं, भाग जाते हैं. प्रधानमंत्री जी, आप मुझे बताइए, सीमाएं आपके हाथ में है, कोस्टल सिक्योरिटी आपके हाथ में है, बी एस एफ सेना सब आपके हाथ में है, नेवी आपके हाथ में है, ये विदेश से घुसपैठिए कैसे घुस जाते हैं? मैंने चौथा सवाल पूछा, सारा कम्युनिकेशन भारत सरकार के अंडर में है. कोई भी अगर टेलीफोन पर बात करता है, ईमेल भेजता है, भारत सरकार उसको इंटरप्ट कर सकती है. इंटरप्ट कर करके जानकारी आप पा सकती है कि आतंकवादी गतिविधि के अंदर कौन सा कम्युनिकेशन चल रहा है और आप उसे रोक सकते हो. मैं पूछना चाहता हूं प्रधानमंत्री जी को, इस विषय में आपने क्या किया है? दिल्ली की सल्तनत के पास मेरे इन सवालों के जवाब नहीं है. दिल्ली की सरकार में वो सीना नहीं.
देश सुरक्षित हातात असताना, हिंदू सरकार असताना आता कुणीही आपल्याकडे तुच्छतेने पाहू शकत नाही अशी खोटी विधाने पसरवणारी टोळी धर्म विचारला जातो, जात विचारली जात नाही असं सांगून आपल्या जबाबदाऱ्यांपासून पळ काढते. जर भारतीयांना त्यांच्या धर्माच्या आधारावर मारले जात असेल तर सत्तेत असलेल्या आणि हिंदूंचे रक्षण करण्यास असमर्थ असलेल्यांना लाज वाटली पाहिजे. सत्तेसाठी रक्ताची आवश्यकता असते आणि हेच घडतंय का? हे आज गेलेल्या अठ्ठावीस जीवांचं गाऱ्हाणं मांडत नाहीये, तर दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत झालेल्या प्रत्येक गोष्टीवर बोलते. दोन हजार चौदा मध्ये मोदी सत्तेत आल्यापासून भारतात अनेक दहशतवादी हल्ले झाले. या काळात झालेल्या प्रमुख हल्ल्यांमध्ये पठाणकोट दोन हजार सोळा साली, उरी दोन हजार सोळा, पुलवामा दोन हजार एकोणवीस, रियासी दोन हजार चोवीस आणि अलीकडील हा पहलगामचा दोन हजार पंचवीस मध्ये झालेला हल्ला. संपूर्ण देशभरातील हल्ल्यांची नेमकी संख्या एकत्रितपणे उपलब्ध नसली तरी जम्मू आणि काश्मीरमध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या कालावधीत दोन हजार दोनशे बेचाळीस दहशतवादी घटना घडल्याचं सरकारी अहवालातून स्पष्ट आहे. न दिसणारे आकडे तर वेगळे.
एका ठिकाणी दोन हजार पर्यटक आणि एकही सुरक्षा कर्मचारी तिथे उपस्थित नव्हता. हे केंद्रीय यंत्रणेचं अपयश आहे. हा देश मोठा देश आहे. अंतर्गत सुरक्षेवर उठलेला हा खूप मोठा प्रश्न आहे. अशा संवेदनशील भागात जिथे हजारो नागरिक, पर्यटक उपस्थित असतात, तिथे किमान सुरक्षा व्यवस्था असावी यासाठी कुठलंही धोरण, कुठलाही सल्ला आवश्यक नसतो. ही प्राथमिक शहाणपणाची गोष्ट आहे. पण इथे तीच गोष्ट पायदळी तुडवली गेली. या त्रुटीकडे लक्ष वेधण्याचं धाडस एका पत्रकारानं केलं. आज तकच्या रिपोर्टरने लाईव्ह फीडमध्ये ही माहिती दिली की हल्ल्याच्या वेळी त्या ठिकाणी एकही सुरक्षा अधिकारी नव्हता. ही प्रशासनाकडून मोठी चूक आहे. पण त्या पत्रकाराच्या वाक्याचा शेवट होण्याआधीच आज तकने त्याचा लाईव्ह फीड थेट कापला. जेव्हा माध्यमं स्वतः सत्य दडपण्यासाठी हातभार लावतात तेव्हा जनतेनं अधिक सजग होण्याची गरज असते. कारण माध्यमांची जबाबदारी ही सरकारची चूक झाकणं नसून ती लोकांसमोर आणणं आहे. या घटनेतून तीन गंभीर प्रश्न उभे राहतात. पहिला, इतक्या मोठ्या गर्दीत सुरक्षा यंत्रणा का नव्हती? दुसरा, कोणाच्या आदेशावरून आणि कोणाच्या निष्काळजीपणामुळे ही त्रुटी घडली? आणि तिसरा, माध्यम सत्य सांगणाऱ्यांचं तोंड का दाबतायत? काही माध्यमं, सगळेच नाही. आज एकनाथ शिंदे श्रीनगरला पोहोचले तर ठराविक चॅनल म्हणतात तिथे शिंदेंना जायची गरज काय होती? आणखी सुरक्षा व्यवस्थेवरती ताण कशाला वाढवायचा? तिथे आधीच गिरीश महाजन गेले होते. सुरक्षा व्यवस्था जर इतकी सजग होती तर हल्ला होण्याआधी व्हायला पाहिजे होती. कित्येक महाराष्ट्रीयन आज तिथे अडकलेत. खरं तर फडणवीसांनी त्या ठिकाणी जाणं अपेक्षित होतं, मात्र फडणवीस जातील कसे? त्याचे हायकमांड तसं त्यांना करून देणार नव्हते. पण शिंदे त्यांच्या रिस्कवर तिथे गेले आणि भाजपला सुद्धा हे चांगलंच लागल्याचं दिसतंय. आता यामध्ये अनेक लोक म्हणतायत की लोकल लोकांच्या मदतीशिवाय ते शक्य आहे का? हा प्रश्न मीही उपस्थित केला होता आणि त्यानंतर समोर आलेल्या माहितीनुसार आतंकवाद्यांमध्ये तीन आतंकवादी हे बाहेरचे आणि दोन आतंकवादी हे काश्मीरमधील होते. पण त्याच्याही पुढची जाऊन माहिती की त्या ठिकाणी अडकलेल्या भारतीय नागरिकांना वाचवण्यामध्ये दोन काश्मीरी लोकांचा सुद्धा जीव गेला. मग ज्या लोकल दोन काश्मीरी लोकांमुळे आपले लोक मारली गेली त्यांना ग्राह्य धरायचं की ज्या दोन काश्मीरी लोकांना आपल्याला वाचवताना त्यांना मरण आलं त्या दोन काश्मीरी लोकांना ग्राह्य धरायचं, हा प्रश्न जशास तसा. आता या वॉरमध्ये दोन पद्धतीच्या म्हणजे दोन गट तयार झालेत. पहिला गट म्हणतो की ज्या ठिकाणी हे सगळं घडलंय ती सर्वस्वी भारतीय सुरक्षा यंत्रणेचं अपयश आहे. आपल्या गुप्तचर यंत्रणा काय करत होत्या, आपल्या सुरक्षा यंत्रणा काय करत होते, आपले जवान काय करत होते. फोडाफोडीच्या राजकारणामध्ये हे इतके व्यस्त झाले की आपली देशाची बाउंड्रीज धोक्यात आली आहे, हेच हिंदुत्ववादी मोदी सरकारला कळाले नाही.
आणि दुसरा गट तयार झालाय की त्यांनी धर्म विचारला जात नाही. धर्म आणि जातीच्या अगोदर होती ती बाउंड्री लाईन जी या आतंकवाद्यांनी पार केली. आपली लोकं मारली गेली ती त्यांनी त्यांच्या गणवेशात नाही तर आपल्या भारतीय पोलीस गणवेशात येऊन त्यांनी आपली लोकं मारलीत. इतकी माहिती त्यांना दिली कोणी? आता भारताने त्यावरती पलटवार म्हणून सिंधू नदीचं पाणी जे पाकिस्तानला जात होतं ते थोपवलंय. भारताचा पाकिस्तान सोबत असलेल्या सिंधू करार स्थगित करण्यात आलेला आहे. भारतामध्ये असलेल्या पाकिस्तानी लोकांना अठ्ठेचाळीस तासांच्या आत परत पाकिस्तानामध्ये जाण्यास सांगितलंय. सर्व पाकिस्तानी लोकांचा जे भारतात येणार होते त्यांचा व्हिसा रद्द करण्यात आला. जे लोक आपले पाकिस्तानात आहेत त्यांना एक मे पर्यंत भारतात येण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आपल्या बाउंड्री लाईन, आपले रस्ते बंद करण्यात आलेले आहेत. हे सगळे पावलं आता उचलली गेली आहेत, पण प्रश्न तयार तिथेच होतो की हे सगळं आधी का घडलं नाही? आज जम्मू काश्मीरमधील लोकही भयभीत झालेत, कारण जवळपास तीन ते साडेतीन कोटी लोक जम्मू काश्मीरला फिरायला जाणार होते. आज त्यांच्या धंद्यावरती, त्यांच्या कामकाजावरती, त्यांच्या रोजीरोटीवरती प्रश्नचिन्ह तयार झालंय. तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर इतक्या पद्धतीने आपल्या सरकारने गाफील राहणं, सुरक्षा यंत्रणेने गाफील राहणं चूक होतं की आता जम्मू काश्मीरमध्ये काहीही घडू शकत नाही. हे सर्वस्वी भारतीय सुरक्षा यंत्रणेचंच अपयश आहे आणि नंतर धर्म विचारला जातो, जात नाही या मुद्द्यावर येऊया. आता महाराष्ट्रातील काही घडामोडी पाहूया. आपल्या महाराष्ट्रातील सहा लोक मारले गेले. सहाही लोकांचे पार्थिव हे महाराष्ट्रामध्ये आणले गेले. त्यानंतर एकनाथ शिंदे हे जम्मू काश्मीरला श्रीनगरला पोहोचले. मात्र त्यानंतरही काही माध्यमांनी सवाल उपस्थित केले की एकनाथ शिंदेंना तिथे जाण्याची गरज काय होती, आणखी सुरक्षा यंत्रणांवरती तणाव वाढवण्याची गरज का होती? आता सुरक्षा यंत्रणांची काळजी करण्यात अर्थ नाही, जे व्हायचं होतं ते होऊन गेलं. पण जे महाराष्ट्रातील लोक जम्मू काश्मीरमध्ये अडकले त्यांना धीर देण्यासाठी महाराष्ट्रातून खरं तर देवेंद्र फडणवीसांनी जाणं गरजेचं होतं, कारण हिंदुत्ववादी नेता म्हणून तेही तितक्याच प्रखरतेने भाषणं करत असतात. आज हिंदुत्वांवरतीच हल्ला झालेला असताना तुम्ही तिथे जाऊन तुमच्या सुरक्षा यंत्रणेला, तुमच्या सरकारला काही प्रश्न करणं गरजेची होती, ती तुम्ही केली नाही. तुम्ही गिरीश महाजनांना पाठवलं. आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये एकनाथ शिंदेंना डावलण्यात आलं होतं. नंतर त्यांनी स्वतःहून स्वतःचं नाव त्यात घेतलं आणि त्या श्रीनगरला ज-, ला जाऊन पोहोचले आणि लोकांना सांगितलं की जिथे आपत्ती येते तिथे मी येतो. एकनाथ शिंदेंनी लोकांची मनं जिंकली आहेत, पण भाजपला हे चांगलं वाटलेलं दिसत नाहीये आणि त्यामुळेच महाराष्ट्रातील लोकांना धीर देण्यासाठी एकनाथ शिंदे तिथे गेले तर त्यात गैर काय होतं असा प्रश्न आहे. खरं तर हे सगळ्याच विरोधकांनी आणि सत्ताधाऱ्यांनी करणं गरजेचं होतं. सगळ्यांनी जम्मू काश्मीरमध्ये जा, किंवा जाऊन बसा असा त्याचा अर्थ नव्हता, पण आपली लोकं भार महाराष्ट्रात आणण्यासाठी काय करता येईल, कसं केलं पाहिजे, त्यांना कसा धीर दिला गेला पाहिजे, या गोष्टींवरती चर्चा होणं गरजेचं होतं. उद्धव ठाकरे परदेशात आहेत, शरद पवारांनी काही कुटुंबियांची भेट घेतलेली आहे, एकनाथ शिंदे श्रीनगरला आहेत, देवेंद्र फडणवीस तरी अजून महाराष्ट्रात आहे. बऱ्याचशा घडामोडी घडल्यात. वेळ होती फडणवीस या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन एक वेगळी संधी त्यांच्याकडे होती, मात्र फडणवीसांनी ते केलं नाही आणि एकनाथ शिंदेंनी योग्य वेळी योग्य निर्णय घेतला असं म्हटलं जातंय. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. धर्म विचारला जातो जात नाही हे नेरेटिव्ह बाजूला करूयात आणि भारताची हिंदुत्ववादी सुरक्षा यंत्रणा या ठिकाणी फोल ठरली का की भारताचं हिंदुत्ववादी सरकार फोल ठरलं, हे दोन प्रश्न सोडून जाते. जय महाराष्ट्र.